विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून
विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर,
आवाज टाळकरी.
रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा माधव,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
हा जय जय राम कृष्ण हरी. टाळकरी. जय जय राम कृष्ण नारायणाचार्य. जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, टाळी टाळी.
कृष्ण
हरे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
कुणाचाच आवाज कमी करू नका, आवाज सगळ्यांचाच द्या. आमच्या आवाजाचे वाट लागले सध्या, आवाज द्या, सगळ्यांचा आवाज द्या, वाढवा थोडा आवाज. हम्म, दुसरा साऊंड कुठं गेला ते पण इकडे तोंड करा म्हणा, आम्हाला व्यवस्थित इथं द्या. हरी.
दिले का माईक? माईक. <laughs> अरे बापरे,
येऊ लागले पोस्टर.
वा गुरुजी वा, क्या बात है.
घेता सजनाचे नावे, घेता सजनाचे नावे, घेता सजनाचे नावे.
पुण्यवंत व्हावे टाळ घेता सज्जनाचे नावे, घेता सज्जनाचे नावे, सज्जना नावे, घेता सज्जनाचे नावे.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे, घेता सज्जनाचे नावे, पुण्यवंत व्हावे घेता सज्जना.
नेगे माझी वाचा तुटे, ओ नेगे माझी वाचा तुटे.
तुटे महालाभ तुकासाठी, महालाभ तुकासाठी, महालाभ तुकासाठी.
नेगे माझी वाचा तुटे महालाभ फुकासाठी, महालाभ फुका.
विश्रांतेचा ठाव पायी संताचे या भाव, नेगे माझे वाचा तोटे महालाभ फुकासाठी.
आ विश्रांतीचा ठाव पायी संताची या भाव, नेघे माझी वाचा तुटे लाभ फुकासाठी।
तुका म्हणे पापे,
तुका म्हणे पापे,
तुका म्हणे पापे,
हो तुका म्हणे पापे,
तुका म्हणे पापे, जाती संताची आज पे, जाती संताची आज पे, जाती संताची आज पे।
राधा राधा तुका म्हणे पापे, जाती संताची आज पे, जाती संताची आज, तुका म्हणे पापे, जाती संताची आज।
आने घे माझी वाचा तुटी,
माझी वाचा तुटी,
घे माझी वाचा तुटी,
घे माझी वाचा तुटी,
घे माझी वाचा तुटी, महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी।
घे माझी वाचा तुटी,
महालाभ फुकासाठी,
महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी।
हरे जय जय हरे जय जय। हा टाळकरी थोडा हाला जागेवर। हरे जय जय हरे जय। टाळी टाळी टाळी, सगळ्यांनी टाळी वाजवा। आवाज कमी केलो बघ, आवाज वाढवा। हरे हे हरे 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 जय जय
हरे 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 हरे
हरे हरे हरे हरे हरे हरे जय जय
हरे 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 जय जय
गोपाल कुमार
हरे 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 गोपाल कुमार गोपाल कुमार हरे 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 विठोबा रखुमाई
रखुमाई जय गोपाल कुमार।
हरे पुण्यवंत व्हावे आ पुण्यवंत व्हावे,
वा वा, क्या बात है महाराज.
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे,
पखवाजाचा आवाज.
पुण्यवंत व्हावे,
पुण्यवंत व्हावे आ पुण्यवंत व्हावे आ पुण्यवंत व्हावे आ पुण्यवंत व्हावे आ
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, आ पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, आ
पुण्यवंत व्हावे आ पुण्यवंत व्हावे आ पुण्यवंत व्हावे आ पुण्यवंत व्हावे पुण्यवंत व्हावे पुण्यवंत व्हावे.
घेता सचराची नावे, घेता सचराची नावे, नावे नेघे माझी वाचा तुटी, नेघे माझी वाचा तुटी, आ नेघे माझी वाचा तुटी, आ नेघे माझी वाचा तुटी, हरी
घेता हाती नावे घेता हाती नावे ने घे माझी वाचा तुटी आ ने घे माझी वाचा तुटी आ ने घे माझी वाचा तुटी आ ने घे माझी वाचा तुटी ने घे माझी वाचा तुटी.
महालाभ फुकासाठी हाय महालाभ महालाभ हे फुकासाठी. मॉनिटरचा आवाज कमी करा. हा हाय महालाभ फुकाचा, महालाभ महालाभ फुकाचा. जय हो. महालाभ फुकासाठी रे. हाय.